वनरक्षकाच्या एकोणऐंशी जागांसाठी अकरा हजार उमेदवार यवतमाळच्या नागपूर तुळजापूर महामार्गावर मैदानी चाचणी वन विभागाच्या वतीनं वनरक्षकाच्या एकोणऐंशी जागांसाठी उमेदवारांची मैदानी चाचणी घेतली जाते यामध्ये तब्बल अकरा हजार उमेदवार महिला व पुरुष पाच किलोमीटर धावणार आहेत ही मैदानी चाचणी यवतमाळच्या नागपूर तुळजापूर महामार्गावर घेतली जाते यामध्ये यवतमाळ वनवृत्तासाठी लेखी परीक्षा एकशे हजार शहाण्णव लोकांनी लेखी परीक्षा दिली आहे यामध्ये उमेदवारांची धाव चाचणी बावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी पर्यंत सुरू आहे यामध्ये एकाच दिवशी कागदपत्र तपासणी शारीरिक पात्रता तपासणी आणि धाव चाचणी घेतली जाणार आहे अशी माहिती वनसंरक्षक वसंत घुले यांनी दिली महाराष्ट्रामध्ये एकोण एकवीसशे अडतीस पदांसाठी भरती होत आहे त्याच्यामध्ये यवतमाळ वनवृत्तामध्ये अनुसूचित जमातीकरिता राखीव पदाव्यतिरिक्त पंचावन्न पदासाठी आणि अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीकरिता राखीव पदासाठी चोवीस असे एकूण एकोणऐंशी पदासाठी ही एक भरती होत आहे याच्यामध्ये लेख याच्यामध्ये लेखी परीक्षा एकशे वीस गुणांची ते झालेली आहे आणि आत्ता जी धाव चाचणी आहे ती ऐंशी गुणांची घेण्यात येत आहे यवतमाळ वनोवृत्तामध्ये लेखी परीक्षेसाठी पंधरा हजार नऊशे चौदा लोकांनी अर्ज केले होते उमेदवारांनी अर्ज केले होते त्याच्यापैकी चौदा हजार शहाण्णव जणांनी लेखी परीक्षा दिली आणि त्याचा निकाल जाहीर झाला असून जवळजवळ पंचेचाळीस चाळीस टक्केपेक्षा जास्त गुण मिळालेले अकरा हजार एक्क्याण्णव उमेदवार आहेत आणि त्यांची सध्या आपली धाव चाचणी घेण्याची प्रक्रिया चालू आहे ही धाव चाचणी जी आहे ते बावीस तारखेपासून आम्ही चालू केली असून इतर पुरुष उमेदवार आहेत महिलांची चाचणी जी आहे ती शेवटच्या दिवशी ठेवलेली आहे आणि बावीस तारखेपासून ते एक तारखेपर्यंत पुरुष उमेदवारांची चाचणी घेण्यात येत आहे याच्यामध्ये आम्ही एकाच दिवशी कागदपत्र तपासणे नंतर त्यांची शारीरिक पात्रता तपासणे त्याच्यानंतर धाव चाचणी घेणे ह्या तिन्ही प्रक्रिया एकाच दिवशी त्या उमेदवारांसाठी आम्ही घेत आहोत आणि प प्रत्येक दिवशी सर्वसाधारणतः शंभर ते सव्वाशे उमेदवार इथे प्रत्येक बॅचसाठी बोलवलेले आहेत आणि एकूण आठ बॅचेस आपण प्रत्येक दिवशी घेत आहोत अशा प्रकारे हे प्र प्रक्रिया पारदर्शकपणे आणि आदर्श प्रक्रिया आम्ही इथं राबवत आहोत लोकनायक न्यूज